मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता मुदतवाढ दिलेली आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत अर्ज आता महिलांना भरता येणार आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज भरण्यास आता सप्टेंबर अखेरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर यापूर्वी ही मुदत 31 ऑगस्ट पर्यंत होती. ऑगस्ट अखेरपर्यंत राज्यातील 2,40,27,912 महिलांनी अर्ज भरले असून यातील 2,22,85,269 महिला पात्र ठरल्यात आणि या योजनेचा लाभ राज्यातील महिलांनी जास्तीत जास्त प्रमाणात घ्यावा यासाठी ही मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वाची बातमी, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत अर्ज भरता येणार आहे.